येशू ख्रिस्ताच्या बापाचे नाव यहोवा हे आहे, आणि त्याच्या नावाने त्याची स्तुती आराधना न केल्यास तो आपल्यावर शाप पाठवील आणि आपल्यावरच्या आशीर्वादास तो शापा शापीन असे यहोवा देव म्हणतो. मग आपण यहोवा देवाचे नाव घ्यायचे की नाही? आपल्याला यहोवा देवाने बुद्धी दिलेली आहे, त्याचा वापर आपण करायला पाहिजे. निर्गम अध्याय सहा ओवी एक ते तेरा. इस्रायल लोकांनी यहोवा देवाविरुद्ध पाप केल्यामुळे त्यांना फारो राजाच्या जोखडाखाली ठेवले होते. त्यावेळेला इस्रायल लोकांना वीटभट्टीवरती काम करायला लावले होते, त्यामुळे त्यांना अतोनात त्रास होत होता. त्यावेळी त्यांनी यहोवा देवाकडे आरोळी केली, तेव्हा इस्रायल लोकांची आरोळी व कष्ट यहोवा देवाने पाहिले व त्यांना सोडवण्यासाठी यहोवा देव मोशेला नेमतो. यहोवा देव मोशेला म्हणाला, मी फारोला काय करीन ते तू आता पाहशील, कारण बळकट हाताने तो त्यांना जाऊ देईल आणि बळकट हाताने त्यांना तो आपल्या देशातून घालवेल. आणि यहोवा देव मोशेशी बोलला आणि तो त्याला म्हणाला, मी यहोवा आहे आणि अब्राहामाला, इसहाकाला, याकोबाला मी सर्वसमर्थ देव असा प्रकट झालो, परंतु यहोवा या माझ्या नावाने मी त्यांना ओळख दिली नव्हती. आणि ज्या कनान देशात ते उपरी होते तो त्याचा प्रवासाचा देश त्यांना देण्याविषयी त्याच्याशी मी आपला करार स्थापिला. आणखी ज्या इस्राएलच्या संतानांना मिस्री लोक दासपणात ठेवतात त्याचे कण्हणे मी ऐकले आहे आणि मला आपल्या कराराची आठवण झाली आहे. याकरता तू इस्राएलच्या संतांना सांग की मी यहोवा देव आहे आणि मी तुम्हाला मिस्राच्या ओझ्याखालून काढून आणीन आणि तुम्हाला त्याच्या दासांतून सोडवीन आणि लांब केलेल्या बाहूकडून व मोठ्या शासनाने मी तुम्हाला खंडून घेईन आणि मी तुम्हाला माझे लोक असे करून घेईन आणि मी तुमचा देव होईन. जो तुम्हाला मिस्राच्या ओझ्याकडून काढून आणतो तो मी यहोवा तुमचा देव आहे हे तुम्हाला समजेल. आणि जो देश अब्राहामाचा, इसहाकाला व याकोबाला देण्याचे मी ठरवले होते व शपथ वाहिली होती त्यात मी तुम्हाला आणीन आणि तो देश मी तुम्हाला वतन करून देईन. मी यहोवा तुमचा देव आहे. मग मोशे इस्राएलच्या संतानाशी यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे बोलला, परंतु त्यांनी त्यांना असलेल्या त्याला असलेल्या जीवाच्या धोक्यामुळे आणि फारोच्या कठीण हुकुमशाहीमुळे असल्यामुळे इस्रायल लोकांना मोशेच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. आणि यहोवा देव मोशेला बोलला, तो म्हणाला, मिसर देशाचा राजा फारो याच्याकडे त्याच्या दरबारामध्ये जाऊन असे सांग, इस्रायलच्या संतानास तू आपल्या देशांतून जाऊ दे. मग मोशे यहोवा देवाला बोलला बोलला, पहा, इस्रायलच्या संतानांनी माझे म्हणणे ऐकले नाही, तर मी जो जड ओठाचा तोतरा आहे त्या माझे बोलणे फारो राजा कसे ऐकेल? तेव्हा यहोवा देव मोशेशी अहरोनाशी बोलला, इस्रायलच्या संतानास मिसर देशांतून फारोच्या जाचांतून काढून आणावे म्हणून यहोवा देवाने मोशेला व अहरोनाला इस्रायलच्या संतानाकडे व मिसर मिस्राचा राजा फारो यांच्याकडे जाण्याची आज्ञा केली. यहोवा देव जे काही म्हणतो ते तो घडवून आणतो. निर्गम अध्याय तीन ओवी पंधरा सोळा. आणखी यहोवा देव मोशेशी बोलला आणि म्हटले, तू इस्रायलच्या संतानास असे सांग, यहोवा तुमच्या पूर्वजाचा देव, अब्राहामाचा देव, इसाकाचा देव व याकोबाचा देव याने मला तुम्हाकडे पाठवले आहे. यहोवा हे सर्व काळचे माझे नाव आहे आणि हेच माझे स्मारक सर्व पिढ्यानपिढ्यान होईल. तू जाऊन इस्रायलच्या वडिलांना एकत्र जमवून त्यांना सांग, यहोवा देव तुमच्या पूर्वजांचा देव त्याने मला दर्शन देऊन असे बोलला आहे. आज ख्रिस्त सभेला जरूरत आहे की त्यांनी सर्व ख्रिस्त सभेला व चर्चमधून परमेश्वराचे नाव यहोवा देव जो येशू ख्रिस्ताचा बाप आहे असे नमूद केले पाहिजे, ज्यामुळे यहोवा देवाचा कोप पृथ्वीवर येणार नाही. मलाखी अध्याय दोन ओवी एक दोन. आणि आता अहो याजक हो, ही आज्ञा तुम्हाला आहे. सैन्याचा यहोवा म्हणतो, माझ्या नावाला महिमा द्यायला जर तुम्ही ऐकणार नाही आणि तुम्ही हे मनास आणणार नाही तर मी तुम्हावर शाप पाठवीन आणि तुम्हावरच्या आशीर्वादास मी शापीन. यहोवा परमेश्वर स्वतः म्हणतो, तुम्ही माझे नाव घेत नाही तर मी तुम्हाला दिलेल्या आशीर्वादाला शापीन. जगामध्ये खूप परमेश्वर आहेत, प्रामुख्याने यहोवा या देवाच्या नावाने, जो एकच खरा परमेश्वर आहे, त्याच्या नावाने प्रार्थना केली नाही तर तो ऐकणार नाही. जगात कोरोना, भूमी भूकमरी, ढगफुटी, युद्ध, संकटे यहोवा देवाने पाठवली आहेत, कारण जगात यहोवा या देवाच्या नावांना कुणीच त्याची स्तुती करत, आराधना करत नाही व विनंत्या सादर करीत नाही. मनुष्याने पाप केल्यावर त्यांना यहोवा देव सजा देतो, परंतु त्याने यहोवा देवाकडे नम्र अंतःकरणाने व क्षमा मागितल्यास तो क्षमा करतो, आपण दिलेले वचन पूर्ण करतो. म्हणून यहोवा देवाने वचन दिलेले आहे, यहोवा या माझ्या नावाने जे काही तुम्ही येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मागाल ते मी तुम्हाला देईन. म्हणून आपण एकच यहोवा देवाकडे आपल्या विनंत्या व आपली दुःखे मांडूया, म्हणजे तो आपल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.